नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी तुम्हाला या आधील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे आपले लाभार्थी पात्र घटक आहेत, म्हणजे ज्या अशा ताई आहेत की त्या घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, तर अशा ताईंची ई केवायसी ही प्रोसेस बाकी होती, तर त्यांच्यासाठी ई केवायसीच्या याच्यामध्ये ऑप्शन येणार आहे. परंतु आता या आलेल्या शासनाच्या जीआरनुसारमध्ये दोन गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आणि ताईंनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला आणि तुमची आणखी एखादी ताई असेल तर तिला नक्कीच हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून त्या ताईला देखील ती गोष्ट माहिती पडेल आणि जेणेकरून ती लाभापासून वंचित राहणार नाही. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात मुदतवाढ देण्याबाबत. तर बघा, सगळ्यांना प्रश्न देखील पडलेला होता. मी याआधील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की 31 डिसेंबर 2025पर्यंत आपल्याला ई केवायसी करण्यासाठी मुदत मिळणार आहे. परंतु ज्या ताई एकल आहेत, म्हणजे विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आहे, तर मग यांनी काय करायचं? तर यांच्यासाठी जी शासनाने तरतूद केलेली आहे तर तीच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. 18 नोव्हेंबर 2025चं हे शासनाचा जीआर आहे आणि त्याच्यानुसार मी आजचा जो व्हिडिओ आहे ते करत आहे. काही कारणास्तव मला व्हिडिओ करता आला नाही, परंतु जशी मला माहिती मिळाली किंवा जसा मला वेळ मिळाला तसा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. नक्कीच आपण आपल्या इतर ताईंना देखील सांगावं. आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन जे अपडेट असतील तर त्या नक्कीच तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जातील. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे, म्हणजे त्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे त्याला आपण डीबीटी या माध्यमातून आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. त्याच्यामुळेच आपल्याला म्हणजे तो जो निधी आहे तो डायरेक्ट तुमच्या खात्यावर ट्रान्सफर केला जातो, तर त्याला डीबीटी असं म्हटलं जातं. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरता ई केवायसी प्रक्रिया करण्यास दिनांक 18/11/2025पर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि राज्यातील काही जिल्ह्यात ओढवलेली नैसर्गिक आपत्ती तसेच या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांकडे त्यांच्या पती किंवा वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांकावर OTP प्राप्त होण्यास निर्माण झालेली अडचण व या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नसल्याने निदर्शनास आल्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरता ई केवायसी प्रक्रिया करण्यास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासन परिपत्रक अशा पद्धतीने निघालं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरता दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची, बघा लक्षात ठेवा, ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ती मी तुम्हाला अंडरलाईन करते. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे. तदनंतर म्हणजे त्यानंतर त्यांनी त्यांचे पती किंवा वडील, बघा ह्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करायची आहे. तर आपलं लक्षात आलेलं असेल की ह्या सर्व ज्या वरील ताई आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांनी अशा पद्धतीने आपली स्वतःची KYC करायची आहे. त्यानंतर म्हणजे जर तुम्ही घटस्फोटित असाल तर तुम्हाला घटस्फोटचे प्रमाणपत्र हे तुम्हाला जे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाची जी सत्यप्रत असते तर ती आपल्या अंगणवाडी ताईकडे 31/12/2025 पर्यंत जमा करायची आहे. त्याच्यानंतर चालणार नाही. त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर तुम्हाला मृत्यूचा दाखला वडिलांचा किंवा पतीचा, तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला सादर करायच्या आहेत. प्रत्यक्षामध्ये कागद स्वरूपामध्ये तुम्हाला त्या अंगणवाडी ताईकडे जमा करायच्या आहेत 31/12/2025 पर्यंत, असा शासनाचा GR आलेला आहे. तर ताईंनो, आज जर तुम्ही बघायला गेला तर आज 26 नोव्हेंबर 2025, तर तुमच्याकडे अजूनही 1 महिना आणि 4 दिवस शिल्लक आहेत. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स नसतील तर लवकरात लवकर तुम्ही हे डॉक्युमेंट्स मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण की खरोखर लाभार्थी जो योजनेचा घटक आहे तर तुमच्यासारख्याच ताई आहेत आणि तुमच्यासारख्या जर लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहिल्या तर हे खूप हे होईल, कारण शासनाचा उद्देश हा तुमच्या निर्णायक भूमिकेसाठी, तुमच्या याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी असल्यामुळे तुम्ही या गोष्टींची पूर्तता करणं, त्यावरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार, अन्यथा तुम्ही या योजनेपासून लांब राहू शकता. तर अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलाकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. तदनंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. म्हणजे खूप मोठी अशी प्रोसेस आहे, परंतु तुम्ही तत्पूर्वी याचे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याकडे जे मी सांगितले ते डॉक्युमेंट आपल्याजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे ताईंनो. त्याच्यामुळे शासनाने दिलेली तुम्हाला अजूनही एक महिन्याची मुदत आहे आणि गेल्या काही दिवसापासून सांगण्यात आलेलं आहे. अजूनही पोर्टल किंवा वेबसाईटवर त्या प्रकारचं कुठलंही त्यात बदल झालेला नाही, कारण की एखादं पोर्टल किंवा वेबसाईट त्या गोष्टीमध्ये हे करण्यासाठी खूप मोठी अशा कालावधी जाऊ शकतो आणि मुदतवाढ ही तुम्हाला एक महिन्याची दिलेली, त्याच्यामुळे तुम्ही जे ऑफलाईन डॉक्युमेंट असतात तर ते नक्कीच तुम्ही तयार घेण्यासाठीची प्रयत्न करा आणि 31/12/2025पर्यंत आपल्या अंगणवाडी केंद्रावर देण्यासाठीची आपण तयारी करावी, कारण की हा लाभार्थी ज्या पात्र लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे तर त्यांनी नक्कीच या गोष्टीची दखल घ्यावी आणि ज्या अजून पात्र बहिणी असतील तर त्या पात्र बहिणींची अजूनही KYC झालेली नसेल तर त्या पात्र बहिणींनी नक्कीच 31/12/2025च्या आधी करून घ्यावी, जेणेकरून तुम्ही ह्या लाभासाठी पात्र असाल. कारण की ज्यांची KYC झाली नसेल तर त्यांना यानंतर मात्र नक्कीच जो 1,500 रुपयाचा जो जी तुम्हाला मिळता आहे, जो लाभ मिळत आहे तर तो नक्कीच बंद होईल. त्याच्यामुळे आपण देखील आपल्याला मुदत मिळालेली आहे तर त्याचा आपण सदुपयोग करावा आणि ती नक्कीच त्या प्रक्रियेमध्ये आपण राहावं. ज्या खरोखर पात्र आहे, ज्यांच्या 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे, ज्यांच्या घरामध्ये शासकीय कर्मचारी नाही तर त्यांनी नक्कीच eKYC करून घ्यावी आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा, एवढंच मला माझ्या Pushpavati More ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं होतं. ह्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन अपडेट्स या दिल्या जातील. खूप साऱ्या गोष्टी ह्या चॅनलवर सगळ्याच प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जातात, त्याच्यामुळे आपण ह्या चॅनलला देखील जुळून राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.